भारी दिसायला आता गुरु पट्टे ते आणि या राहिलंय. त्यानंतर आता आंघोळ केलेली. त्यानंतर आता वाजले साडे अकरा. त्यानंतर आता मिस्त्रीचं प्लास्टर चालू झालं मागं. चला, त्यानंतर इकडं मेंढ्या आल्या होत्या. त्यानंतर आपल्या ऊसामध्ये म्हशी आल्या, त्याच्यामुळे आपण इकडे आले. त्यानंतर आपल्याला टमाटे बांधायचो आपण. त्यानंतर असं मेंढ्यावाल्यांचा ताण राहतो लय. बाहेर गावचे मेंढ्यावाले आले तेवढे त्यांच्याकडून तिकडे मेंढ्या आणि म्हशी हाकून घेतले. त्यांनी तिकडे ऊसामध्ये आपले खात होते. त्यानंतर आता साडेपाच वाजले. त्यानंतर आपण निघालेलो आहे घरी. मम्मी पण येऊ राहिलेली मागून. आता बघू शकता सूर्य मावळे, आता लवकरच सूर्य मावळत आहे. ते आपला घालून घेतो आता. त्यानंतर आता ते पाणी प्यायचे ना, पाणी पितोय. बघू शकते ते पाणी बॉटल आणली होती. त्यानंतर मग काला आला, पाऊस झाला तर रात्री सकाळी सकाळीच ना. बघू शकतो. त्यानंतर आले आता घरी. त्यानंतर तोंड हात धुतल्या. त्यानंतर आपल्याला जायचं आहे गावात. आज पोह मिस्त्रीनं तुम्हाला दाखवतो किती काम केलं हे. बघू शकतो मिस्त्री काम केले असं पोटचे पण केलं आहे विथ डिझाईन. बघू शकतो. त्यानंतर आलेलो आपण आपलं क्रिएटिंग घेऊन जिममध्ये आलेलो आहे. त्यानंतर आता आपली जिम मारायची. त्यानंतर आता पोरी जिम मारायला आलेले. बघू शकतो जिम मारायला. आपण पण आता क्रिएटिंग घेऊन जिम मारणार आहे.